मंडळी, आज मी बनवत आहे खानदेश स्पेशल आंबट चुक्याचं पिठलं. तर इथे मी आंबट चुका घेतलेला आहे अर्धा पाव. स्वच्छ धुवून घ्यायचा आंबट चुका, पाणी निथळून तो कापून घ्यायचा बारीक. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची, 3-4 पळी तेल टाकायचं, 1 चमचा मोहरी टाकायची. मोहरी कडकडली की त्यानंतर 1 चमचा जिरं टाकायचं, 2 मोठे कांदे बारीक कापलेले ते टाकून हलक्या गुलाबी रंगावर परतून घ्यायचे. 1.5 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची किंवा आलं लसूण असं मस्त खलबत्त्यात कुटलेलं ते टाकून घ्यायचं आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे छान. त्यानंतर बारीक कापलेला आपण यामध्ये आंबट चुका टाकून घ्यायचा, थोडंसं हिंग टाकायचं, छान परतून घ्यायचं 1-2 मिनटं. यामध्ये आता पाव चमचा हळद टाकायची, 1.5 ते 2 चमचा आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर टाकायची, 1 चमचा धना पावडर टाकायची. सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवून घ्यायचं, 2 मिनटं शिजून घ्यायचं आहे लो फ्लेमवर. झाकण काढायचं, छान शिजलेलं आहे आंबट चुका आणि मिक्स करून घ्यायचं. यामध्ये गरजेप्रमाणे पाणी टाकायचं, आपल्याला पिठलं घट्ट पातळ कसं आहे आवडतं त्याप्रमाणे. यामध्ये मी 2.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ टाकून घेतलं आणि खूप असं उकळू द्यायचं नाही ह्या पाण्याला, थोडंसं कोमट झालं की लगेच यामध्ये बेसन भुरभुरायचं आहे. मी इथे घेतलेलं आहे अर्धा कप बेसन पीठ. हे आपल्याला थोडं थोडं भुरभुरून असं टाकायचं, थोडं टाकलं की लगेच पळीने मिक्स करायचं आणि परत थोडं थोडं टाकायचं. असं करत करत हे सगळं बेसन पीठ आपण हाताने भुरभुरून टाकायचं आणि एका हाताने पळीने लगेच मिक्स करायच्या. नंतर याच्या सगळ्या गोठोड्या वगैरे मोडून घ्यायच्या, पळीने लगेच मोडतात. आणि छान आपल्याला आता हे मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपल्याला हे छान शिजवायचं आहे मस्तपैकी. पातळ हवं असेल तर थोडं गरम पाणी तुम्ही वाढवू शकतात. तर इथे छान आपण आता हे शिजून घेऊया. झाकण ठेवून 8-10 मिनटं शिजून घ्यायचं लो फ्लेमवर. मस्त झाकण काढायचं, पुन्हा 2-4 मिनटं शिजवायचं, छान गदगद शिजू द्यायचं आहे. हे पिठलं खूप छान असं तयार होतं. वरून बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची. पिठलं हे आपण मस्त भाकरी, भात, चपातीसोबत खाऊ शकतो. आज मी भातासोबत खाते. कशी वाटली रेसिपी तुम्हाला तसं कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye, see.